स्त्री शक्ती अवघ्या विश्वाचे सूत्रसंचालन तू, महाकाली, चंडिका, भवानी या दैवतांचा सारांश तू, विनाशकारी नराधमांचा प्रहार तू. नमस्कार, मी Komal Vakhare, Prabodhan बहुउद्देशीय संस्था आयोजित जागतिक महिला दिनानिमित्त राज्यस्तरीय ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेसाठी माझा विषय आहे महिला अत्याचारास जबाबदार कोण, समाज की मानसिकता? यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः या संस्कृतच्या सुंदर वचनानुसार जिथे स्त्रियांची पूजा केली जाते, अर्थात स्त्रियांना योग्य तो आदर, सन्मान आणि आपुलकीनं वागवलं जातं, त्या ठिकाणी देवी देवतांचं वात्सल्य असतं. ही वचने घरांच्या पाट्यांपासून ते शाळेच्या फळ्यांपर्यंत पोहोचली, मात्र ती लोकांच्या मनापर्यंत रुजली का? जर ती रुजली असती तर महिलांसोबत इतके निर्घृण कृत्य घडलेच नसते. अपहरण, बलात्कार, मानसिक छळ अशा जीवघेण्या जाळ्यांमध्ये ती अडकतीये. जाळ्यांमधून दिसतंय तिला तिचं स्वातंत्र्य आणि सुखी आयुष्य, मात्र लोप पावत आहे तिचं स्त्री म्हणून जगणं. केवळ महिला दिनाकरिता सोशल मीडियावरती महिला वर्गाला दिखाव्या स्वरूपानं गौरवलं जातं आणि खऱ्या परिस्थितीत वासनेच्या नजरेंनी छळलं जातं. समाज रूढी परंपरा संस्कृतीने जपावा, मात्र समाज जर स्त्रियांच्या आदराने तयार झाला तर भावी पिढीलाही तिच्यासोबत कसं वागावं याचे धडे द्यावे लागणार नाहीत. समाज हा केवळ विशिष्ट व्यक्तींच्या विचारसरणीवर चालत नाही, तर प्रत्येक व्यक्तीच्या विचारांची घडण समाजाच्या काठ्यावर वसली आहे. त्याकरिता लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वांनी महिला प्रतिष्ठेची गाथा अंगीकारावी. एक महिला विरुद्ध अत्याचार घडतो, निष्पाप जीवाचा बळी जातो आणि सुरू होतो आक्रोश. जनसामान्य न्यायाकरिता रस्त्यावरती उतरतात. सोशल मीडियावरती हॅशटॅग we want जस्टिसचा ट्रेंड सुरू होतो. जीवाच्या आकांताने प्रत्येक जण न्यायाकरिता ओरडतो. मीडिया माध्यमही प्रत्येक बातमी समाजापर्यंत पोहोचवते. मात्र त्यानंतर सुरू होते राजकारण. एका जीवाच्या हत्येमागे राजकारणाचं वळण लावलं जातं आणि मुद्दा बदलतो. वेळ आणि चौकशीत होणारा भ्रष्टाचार यामुळे न्याय विलंबतेनेच मिळतो आणि तोपर्यंत अजून एका चिमुकलीवरती वार होतो आणि पुन्हा दुसरे प्रकरण न्यायाच्या आशेने न्यायालयाचे दार ठोठावते. ही सत्य परिस्थिती आहे प्रत्येक महिला अत्याचार झाल्यानंतर तिच्यासाठी न्याय मिळवण्याची. महिला सुरक्षितता वेशीवरती टांगली आहे. हो, असं म्हणणं वावगं ठरणार नाही, कारण जर एक महिला तिच्या कामाच्या ठिकाणी सुरक्षित नसेल, लहान मुली शाळेत सुरक्षित नसतील, तर प्रत्येक महिला समाजामध्ये सुरक्षित कशा राहू शकतात?
धक्कादायक बाब ही की अनेक वेळा महिला अत्याचार झाल्यानंतर स्वतः महिलांना जबाबदार ठरवलं जातं. समाज आणि समाजामधील विकृत मानसिकता जपणारी मंडळी यात सहभागी असतात. त्या राजकीय पुढारी मंडळी असतात या गोष्टीचं नवल नाही, कारण राजकारणाकरिता हे नेते किती खालच्या पातळीपर्यंत जाऊ शकतात हे संपूर्ण देशाला ज्ञात आहे. स्वारगेट डेपोमध्ये तरुणीवर बलात्कार घडल्यानंतर घटनेवेळी जबरदस्ती, हाणामारी, आरडाओरड झाली नाही, जे झालं ते शांततेत झालं अशी राजकीय नेत्यांकडून केलेली वक्तव्य माणुसकीला काळीमा फासणारी आहेत. नॅशनल क्राईम रिपोर्ट ब्युरो या केंद्र सरकारच्या एजन्सीने महिला अत्याचाराबद्दल अनेक रिपोर्ट सादर केले आहेत. त्यात भारतात दरवर्षी चार लाखाहून अधिक महिला अत्याचाराशी संबंधित गुन्हे नोंदवले जातात. या गुन्ह्यांमध्ये केवळ बलात्कारच नाही तर विनयभंग, हुंडाबळी, अपहरण, तस्करी, ऍसिड हल्ला यासारख्या गुन्ह्यांचाही समावेश आहे. देशात दर तासाला तीन आणि दर वीस मिनिटाला एका महिलेवरती अत्याचार होतो आणि कित्येक प्रकरणं तर प्रत्यक्ष नोंदवलेही जात नाहीत. इतकी भयावह स्थिती असताना अत्याचार पीडितेवरतीच संशय उपस्थित केले जातात. पीडित आणि आरोपीचे प्रेम संबंध होते, मुलींनी रात्री जास्त वेळ भटकायला नको होतं, पीडितेने व्यसन केलं होतं, असे कित्येक अविचारी मुद्दे तयार करून प्रकरण दाबण्याचा प्रयत्न होतो आणि न्यायाच्या कचाट्यात त्या मृत जीवालाच ओढलं जातं. समाजातील ती प्रत्येक व्यक्ती जबाबदार आहे जी महिला सबलीकरणाऐवजी महिलांनी विशिष्ट चौकटीत राहावं अशी मानसिकता ठेवत असेल त्या प्रत्येक व्यक्तीच्या मानसिकतेची मला कीव येते. महिला अत्याचारासाठी सोशल मीडिया ही कारणीभूत आहे. अनेक पॉर्न वेबसाईटवरील व्हिडिओ पाहून तरुणांची भान हरपले आहे, मानसिक स्थिती दुभंगून गेली आहे. त्याच वासनेपोटी शरीरावर अत्याचार, बलात्कार, शरीराचे तुकडे करणे, त्याची विल्हेवाट लावण्यासाठी केलेले कुकर्म हे सामान्य माणसाच्या समजुतीपलीकडचे आहे. यातील अविचार हा टोकाचा आहे. आपण एकीकडे आपल्या पूर्वापार चालत आलेल्या संस्कारांचे, वेद पुराणातील न्यायनीतीचे, धर्म ग्रंथातील सद्विचारांचे दाखले देतो, ढोल बडवतो, आपलं तत्वज्ञान जगमान्य होत असल्याचा दावा करतो, पण आपल्याच घरातील ही घाण आणि भिंतींना लागणारे खिंडारे, उघडे नागडे वास्तव्य हे सारे कसे पचवायचे? याचे कुणाला काय स्पष्टीकरण द्यायचे? अशा काही घटना भर दिवसात चार चौघांसमोर घडत असताना बघ्याची भूमिका घेणाऱ्या समाजातील प्रत्येक व्यक्तीची कीव करावीशी वाटते. माणूस शिक्षणाने सुसंस्कृत होतो असे म्हणतात. चारित्र्याची जडणघडण ही घरच्यांची, पालकांची जबाबदारी असते.
कायदा व्यवस्था हे सरकारचे कर्तव्य. न्याय संस्था आपले काम चोख बजावत आहे, हा त्यांचा दावा आहे. मग नेमके कोण चुकत आहे? अशा घटना वारंवार का घडतात? का होतात महिलांवरती अत्याचार? का होतात बलात्कार? कुठे कोण कमी पडतंय? हे असंच चालू द्यायचं का? हे सारे खरंच उत्तर नसलेले प्रश्न आपली परीक्षा पाहणारे आहेत. प्रत्येकाने या प्रश्नावरती गंभीर विचार करायला हवा. धन्यवाद.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचं आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता. प्रबोधनच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.